हेरवाड येथील अर्धवट गटारीचं काम तातडीने पूर्ण करा, बंडू बरगाले यांचा इशारा. सलगरे हेरवाड मार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारानं हेरवाड हद्दीत असलेल्या गटारीचं काम अर्धवट सोडलंय. गायकवाड गल्लीत असणाऱ्या अर्धवट गटारीचं काम पूर्ण न केल्यामुळं येथील नागरिकांना गंभीर समस्या भेडसावते. या गटारीमुळं पाणी तुंबून राहतं आणि त्यातून दुर्गंधी पसरते, जे नागरिकांसाठी आरोग्यदृष्ट्या धोकादायक ठरत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगले यांनी ठेकेदाराला तातडीनं गटारीचं काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. जर गटारीचं काम लवकर पूर्ण केलं नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. गटारीचं पाणी तुंबून राहिल्यामुळं स्थानिक नागरिकांना विविध प्रकारच्या आजारांचा सामना करावा लागतोय. दुर्गंधीमुळे परिसरात रोगराई पसरते. विशेषतः डेंग्यू, मलेरिया आणि इतर जलजन्य आजार वाढत आहेत. गटारीचं काम अर्धवट असल्यामुळं पाणी जास्त प्रमाणात तुंबून राहतंय. गटारीचं काम पूर्ण न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा बरगाले यांनी दिलाय.